रेल्वे अपघात म्हणजे जे गेले आता रेल्वे अपघातामध्ये गेले हे दुर्दैव आहे त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही परंतु रेल्वेमध्ये मुंबईच्या रेल्वेमध्ये रोजच्या रोज अपघात होत आहेत असं मला नाही वाटत एकही दिवस असेल की रेल्वेमध्ये अपघात नाही झालाय कोणाचा हात नाही गेलाय कोणाचा पाय नाही गेलाय कोणा कोणी गेलेलंच नाहीये असं एकही दिवस गेलेला नाहीये प्रश्न आहे की की रेल्वे चालते कशी हे जगाला एक आश्चर्यच आहे तर अनेक वर्ष याच्यावरती अनेकदा मुंबईतल्या लोकांनी हा गोष्ट केंद्र सरकारला सांगितली की त्याच्यासाठी एक वेगळं महामंडळ कमी करा ते रेल्वे मंडळच वेगळं करा कळलं का अजून काही होत नाहीये त्या सगळ्या गोष्टींसाठी आणि रेल्वे मुळात एक गोष्ट आपण बघितली पाहिजे याच्यातनं की या शहरांचं सगळ्याच आपल्या शहरांचं काय झालं नुसता हा रेल्वे पुरतामध्ये विषय नाहीये ज्या दिवशी माझ्या एका मुलाखतीमध्ये पण मी सांगितलं होतं की हा सगळ्या शहरांचा आपल्या विचका झालेला आहे एक तर रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली रस्ते नाही आहेत आणि उंच उंच इमारती उभ्या राहत आहेत या सगळ्या ठिकाणी आणि रस्ते नसल्यामुळे पार्किंगची व्यवस्था नाही पार्किंगची व्यवस्था नाही म्हणून ट्रॅफिक अडला जातो कित्येक मी तुम्हाला तर पुण्यामध्ये पण अनेक ठिकाणी असेल मुंबईमध्ये तर अनेक ठिकाणी आहे अनेक ठिकाणी ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी की जर समजा कुठे आग लागली तर फायर ब्रिगेडचा बंब नाही जाऊ शकत तिकडे आतमध्ये अशी आपली शहर सगळी शहरांची अवस्था झालेली आहे कोणी शहराचं प्लॅनिंग म्हणून म्हणून मागे मी म्हटलं होतं की टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नाही आपल्याकडे मी गेले इतके वर्ष जे मी तुम्हाला सांगतो की बाहेरून येणारे जे लोढे आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे याच्यातच मी रेल्वे कोलबडली कशासाठी रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे लोकांना चालायला फुटपाथ नाहीयेत ट्रॅफिकसाठी वाहनांसाठी रस्ते नाही आहेत कोण येत आहे कोण जात आहे माहिती नाहीये नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय तुमचे बाकीच्या सगळ्या सोयी सुविधा करतात ते काय मेट्रो आणि काय करतात बोंडोंदोरे बोन ह्यानी प्रश्न नाही सुटणार मुंबईमध्ये गोंधळ आहेत मेट्रो आहे सगळ्या गोष्टी रेल्वे आहे बरोबर आहे मग गाड्यांचं रजिस्ट्रेशन थांबलं का टू व्हीलर फोर व्हीलरचं रजिस्ट्रेशन थांबलंय का नाही थांबले म्हणजे त्या गाड्या येतातच आहेत म्हणजे नक्की मेट्रो कोण वापरतंय मोनोरेल कोण वापरतय कोण काय करते काही कोणी पाहायला तयार नाहीये सगळेजण फक्त आपले निवडणुका आणि प्रचार आणि सगळ्या याच्यातच सगळ्या गुंतलेले आहेत शहर म्हणून याच्याकडे बघायला कोणी तयार नाही आणि शहरांबद्दल बोललेलं याच्यावरती तुमच्या चॅनलवरती त्याला किंमत नाही म्हणजे अने गेले अनेक दिवस जे राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार ह्याच्या जेवढ्या बातम्या लावल्या तेवढा काळ तुम्ही ह्या जे मृत्यू गेलेले आहेत लोक आता रेल्वेमध्ये तेवढ्या लावणार का आपण कशाला महत्व द्यायचंय कोणत्या गोष्टीला महत्व द्यायचंय हेच समजा कसं झालं सगळ्या गोष्टींमध्ये